नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा कल्याण बीडीओ कडून आढावा, वनराई बंधारे, घरकुल,आरोग्य सेवा, सौरऊर्जा पाहणी. महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान हा एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम आहे. ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद मजबूत करण्याबरोबरच ग्रामीण भागातील विकासाला चालना देण्यासाठी हे महत्त्वाचे असून याच धर्तीवर आज कल्याण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी रघुनाथ गवारी, या अभियानाचे सदस्य संजय कांबळे, कृषी विस्तार अधिकारी SS संत, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आशा मुंजाळ, बालविकास अधिकारी उषा लांडगे, माजी सरपंच अरविंद मिरकुटे, ग्रामपंचायत अधिकारी गजानन कुटेमाटे, ग्रामस्थ, शालेय विद्यार्थी उपस्थित होते. सशक्त पंचायत समृद्ध महाराष्ट्र अंतर्गत मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचे 7 मुख्य घटक आहेत. यामध्ये सुशासनयुक्त पंचायत, गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण, लोकसहभाग व श्रमदान माध्यमातून लोकचळवळ निर्माण करणे, जलसमृद्ध स्वच्छ व हरित गाव, मनरेगा व इतर योजनांशी अभिसरण, सक्षम पंचायत, स्वनिधी व लोकनियोजन आणि उपजीविका विकास, सामाजिक न्याय यांचा समावेश आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी ZP Thane यांच्या सूचनेनुसार आज दहागाव बांधणेपाडा ग्रामपंचायत हद्दीत 3 वनराई बंधारे बांधून अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. स्वतः BDO Raghunath Gawari, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आशा मुंजाळ, बालविकास अधिकारी उषा लांडगे, कृषी अधिकारी SS संत, माजी सरपंच अरविंद मिरकुटे, आरोग्य विभागाचे श्री सांबरे, गौरव सुराडकर, आशा वर्कर, जागृत विद्यालयाचे मुलं मुली, शिक्षक, ग्रामपंचायत अधिकारी गजानन कुटेमाटे, समितीचे सदस्य संजय कांबळे व ग्रामस्थ पाण्यात उतरून गोण्याचा बांध घालत होते. यानंतर प्रधानमंत्री जनमन योजनेतून सुरू असलेल्या अंगणवाडी खोदकामाची पाहणी केली. वैयक्तिक लाभाच्या जांभूळ लागवडीची पाहणी करून माहिती दिली. प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पूनम जयकर यांनी विविध योजना व लाभार्थी यामध्ये गरोदर माता, स्तनदा माता, HB तपासणी, कुष्ठरोग तपासणी, सिकल सेल तपासणी इत्यादी विविध आरोग्य सेवांची सविस्तर माहिती दिली. यानंतर गटविकास अधिकाऱ्यांनी घरकुल पाहणी केली. 42 घरकुले पूर्ण असल्याचे दिसून आले. 50% सवलत घरपट्टी वसुली 80% झाल्याचे पाहणीत आढळून आले. दरम्यान पाणीपुरवठा योजनेवरील सौरऊर्जा प्लॉटची पाहणी केल्यानंतर 0 लाईट बिल येत असल्यामुळे ग्रामपंचायतीचं कौतुक केलं. शिवाय स्मशानभूमी सुशोभीकरण व सौरदिवे पाहणीही करण्यात आली. ग्रामपंचायत दहागाव बांधणेपाडा यांनी केलेल्या विविध कामाचं कौतुक करून तसेच इतर ग्रामपंचायतींनी कामे करावीत असं आवाहन गटविकास अधिकारी श्री गवारी यांनी केलं. यानंतर इतरही ग्रामपंचायतींना भेटी दिली आणि वनराई बंधारे व इतर बाबतीत मार्गदर्शन केलं. S News Maharashtra साठी संजय कांबळे, सहसंपादक.
नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ग्रामपंचायत धागावपोई या ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रातील मुख्यमंत्री समृद्ध अभियानाअंतर्गत विहिरी असतील, आरोग्य विभागाच्या विविध योजना असतील, अंगणवाडी असेल, शाळा असेल, त्याचप्रमाणे सौर ऊर्जा असेल, या संदर्भात आपण सर्व पाहणी केली आणि आज पूर्ण दिवस हा ग्रामपंचायत परिसरामध्ये तसेच वनराई बंधारे लोकसहभागातून आपण वनराई बंधारे बांधलेत. या संदर्भात कल्याण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आपल्यासोबत आहेत. त्यांनी काय काय पाहणी केली, त्यांना काय आढळलं हे आपण जाणून घेणार आहोत. त्यानंतर तसेच कृषी विभाग असतील किंवा इथले ग्रामपंचायत अधिकारी असतील, हे देखील आहेत, त्यांच्या देखील माध्यमातून आपण समजून घेणार आहोत की मुख्यमंत्री समृद्ध अभियानाअंतर्गत काय काय योजना राबवल्या तर कशा प्रकारच्या सेवा पुरवल्या जातात.
आरोग्य केंद्र दहागाव येथे भेट दिली असता सदर ठिकाणी गरोदर मातांची आरोग्य तपासणी चालू होती. त्यानंतर ग्रामस्थांची BP शुगरची तपासणीचा कॅम्प आयोजित केला होता. PHC नंतर ग्रामपंचायतनी जलजीवन मिशन अंतर्गत सौर ऊर्जेवर आधारित पाणीपुरवठा जो तयार केलेला आहे आणि त्या सौर ऊर्जेमुळं जे ग्रामपंचायतचं लाईट बिल वगैरे भरायचं आहे ते लाईट बिल पूर्णपणे वाचलेलं आहे. सौर ऊर्जेचं काम पाहिल्यानंतर कालावधीमध्ये, अभियान कालावधीमध्ये स्मशानभूमीचे जे स्मशानघाट जे मंजूर झाले आहे त्याचं बांधकाम जे पूर्ण केलं त्याची पाहणी केली. त्यानंतर कृषी विभागाने पंचायत समिती कृषी विभाग आणि जिल्हा परिषद ठाणे यांच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजनेअंतर्गत सिंचन विहिरीचे जे काम मंजूर झाले त्याचं शेतकऱ्यांनी खोदकाम केलं त्याची पाहणी केली. ग्रामपंचायतीने सदर अभियानात केलेल्या विविध विकास कामांना भेटी दिल्या. प्रथम गावातील एका शेतकऱ्याने शासनाच्या योजनेतून जांभूळ झाडांची जी लागवड केलेली आहे त्याचं संवर्धन केलं त्याची पाहणी केली. त्यानंतर जनमनांतर्गत कातकरीवाडीसाठी अंगणवाडी इमारतीचं बांधकाम मंजूर झाले. सदर बांधकामाचे खोदकामाचं काम चालू आहे त्याची पाहणी केली. त्यानंतर त्या पाड्यामध्ये कातकरीवाडीमध्ये जनमन अंतर्गत 42 घरकुलं मंजूर झाले. 42 घरकुलापैकी 40 घरकुलं पूर्ण झालेत आणि 2 घरकुलांचं काम सुरू आहे त्याची पाहणी केली. अभियानांतर्गत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद ठाणे यांच्या सूचनेनुसार ग्रामपंचायत दहागाव येथे वनराई बंधारे बांधण्याचा समारंभ केला. सदरच्या अभियानामध्ये 3 वनराई बंधारे बांधण्यात आले. सदरचे वनराई बंधारे बांधण्यासाठी ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, शालेय विद्यार्थी तसेच दहागाव पंचायत दहागाव आरोग्य दहागाव PHCचे कर्मचारी, पंचायत समिती कृषी विभाग आणि इतर अधिकारी, पंचायत समितीचे अधिकारी हे यांनी सहकार्य केलं. असे विविध प्रकारे या ग्रामपंचायत दहागाव ग्रामपंचायतीने विविध प्रकारे अभियान कालावधी जे कामं केलेले आहेत, अत्यंत उत्कृष्टपणाने कामं केले आहेत. तरी मी गटविकास अधिकारी तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींना असं आवाहन करेन की सर्वांनी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिलेल्या सूचनेनुसार जो 100 100 वनराई बंधाऱ्याचा जो लक्ष्यांक दिले तो पूर्ण करावा, तसेच सदर अभियानामध्ये उत्कृष्ट कामं करावे असं मी आवाहन करेन.
दिनांक 2/1/2026 रोजी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत माननीय गट विकास अधिकारी पंचायत समिती कल्याण यांनी अभियान कालावधीमध्ये ग्रामपंचायत दहागावात जे काही कामं झालेली आहेत त्या कामाचा पाहणी दौरा केलेला आहे. सदर पाहणी दौऱ्याच्या अंतर्गत आज आपल्या दहागाव हद्दीमध्ये वनराई बंधारा बांधकाम करण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. सदर वनराई बंधारा बांधकाम करणे कार्यक्रमाअंतर्गत 3 वनराई बंधारे बांधकाम केले. सदर वनराई बंधारे बांधकाम करत असताना प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी, तसेच कृषी विभागाचे संत साहेब, तसेच गटविकास अधिकारी, तसेच तालुका कृषी अधिकारी हे सर्व यांनी, तसेच गावातील जे विद्यालय आहे त्या विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्तपणे बंधारा बांधकामामध्ये सहभाग घेऊन आपण 3 बंधारे बांधकाम पूर्ण केलेले आहेत. तसेच गावामध्ये चालू असलेल्या घरकुल योजनेअंतर्गत घरकुलाची पाहणी केली आणि घरकुलाची पाहणी करत असताना आपल्या गावामध्ये 42 घरकुलं मंजूर आहेत, त्याच्यापैकी 40 घरकुलं हे पूर्ण झालेले आहेत, 2 घरकुलाचे काम चालू आहे. तसेच आपल्यामध्ये प्रधानमंत्री जनमन आवास योजनेअंतर्गत आपल्या ग्रामपंचायत दहागाव हद्दीत अंगणवाडी मंजूर झालेली आहे आणि त्या सदर अंगणवाडीचे काम चालू आहे. त्या अंगणवाडीचे कामाची सुद्धा माननीय गट विकास अधिकारी यांनी पाहणी केली. तसेच अभियान कालावधीमध्ये आपण मागे ग्रामसभेमध्ये ठराव घेऊन ग्रामस्थांना 50% थकबाकीमध्ये सवलत दिली होती. त्या अभियान कालावधीच्या अंतर्गत 1,42,500 वसूल झालेले आहे. 80% जवळपास घरपट्टी थकबाकी वसुली झालेली आहे. तसंच पाणीपुरवठा योजनेचं सोलर प्लॅन्ट आणि तसेच फिल्टर प्लॅन्ट चालू आहे आणि सदर सोलरवर आपल्या दहा गावची योजना पाणीपुरवठा योजना चालू असल्याने आपण झिरो लाईट बिल म्हणजे हे लाईट बिल जे आहे, बरीचशी योजना हे लाईट बिलामुळे बंद पडते, परंतु आपण जे झिरो लाईट बिलवर योजना चालवतोय, आपल्याला सोलर प्लॅन्टवर चालवत असल्यामुळे आपल्याला झिरो लाईट बिल येतोय. त्याच्यानंतर आपण अभियान कालावधीमध्ये स्मशानभूमीचं सुशोभीकरण केलेलं आहे. मग स्मशानभूमीला जाताना जे रस्ता आहे त्या रस्त्याच्या कडेला आपण सौर पथदिवे लावलेले आहेत.
आणि मशानभूमीच्या रस्त्यालगत सौर प्रतिदिवे सुद्धा लावलेले आहेत. आणि तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत दागाव हद्दीतील खैरे शेतकरी म्हणून आहेत, त्यांना आपण विहीर बांधकाम मंजूर केलेले आहे आणि त्यांच्या विहिरीची माननीय गटविकास अधिकारी यांच्या समक्ष आपण ग्रामपंचायतीच्या वतीने पाहणी केलेली आहे. हा म्हणजे अभियान कालावधीच्या संदर्भात आपण एवढ्या कामाची माननीय गटविकास अधिकारी यांच्या समक्ष कामाची पाहणी केलेली आहे.
मी S News महाराष्ट्रासाठी कल्याण, संजय कांबळे.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.